नमस्कार, मी श्याम उगले. आपण पाहतात Free Media. पिंपळगाव बाजार समिती ही राज्यामध्ये चांगल्या कारभारासाठी प्रसिद्ध आहे. रोख पेमेंट देणं, व्यापाऱ्यांची किंवा आडतदारांची दादागिरी नसणं, हमाल, व्यापारी, मापारी यांच्याही बाबतीमध्ये शेतकऱ्यांना कुठलाही त्रास नसणे, कुठली चोरी नसणे, याशिवाय शेतकऱ्यांना वेगवेगळ्या सुविधा उपलब्ध करून देणे, यासाठी पिंपळगाव बाजार समिती प्रसिद्ध आहे. या पिंपळगाव बाजार समितीचे अनेक वर्षांपासून सभापती असलेले आमदार दिलीपराव बनकर यांच्यामुळे पिंपळगाव बाजार समितीला नावलौकिक मिळाला आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. मात्र गेल्या काही महिन्यांपासून पिंपळगाव बाजार समितीच्या संदर्भात एक नकारात्मक बातमी येत आहे. अर्थात याबाबत कोणीही शेतकरी या बाजार समितीच्या संचालक मंडळाला थेट दोषी मानत नसले तरीही त्या घडलेल्या घटनेचा शेकडो शेतकऱ्यांना फटका बसला आहे, मनस्ताप सहन करावा लागत आहे. सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये टोमॅटोला चांगले भाव असताना पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये अनेक शेतकऱ्यांनी एका आडतदाराकडे त्यांचा माल विकला. आडतदाराला पुन्हा व्यापाऱ्यांनी फसवल्याचं सांगितलं जातं, परंतु त्यानंतर एकाही शेतकऱ्याला पैसे मिळाले नाही. हे शेतकरी चक्रा मारून थकलेले आहेत. अखेर पैसे बुडालेल्या शेतकऱ्यांनी एकत्र येऊन संचालक मंडळाला या संदर्भात डिसेंबरमध्ये जाब विचारला. त्यावेळेस त्यांना 31 जानेवारीपर्यंत तुमचे पैसे देण्यात येतील असं सांगितलं. या शेतकऱ्यांचे जवळपास 3-3.5 कोटी रुपये अडकले होते. त्यातील काही रक्कम काही शेतकऱ्यांना मिळाली असून आता 2.5 कोटी रुपये थकीत आहेत. 31 जानेवारीची मुदत संपल्यानंतरही जवळपास 1.5 महिना झाला तरीही शेतकऱ्यांना त्यांच्या टोमॅटो विक्रीचे पैसे मिळत नाही म्हटल्यावर 2 दिवसापूर्वी पुन्हा ते शेतकरी एकत्र झाले. त्या शेतकऱ्यांना कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी साथ दिली आणि कांद्याच्या लिलावावर बहिष्कार टाकण्याची त्यांनी भूमिका घेतली. शेतकऱ्यांच्या या आंदोलनामुळे बाजार समितीचे काही संचालक, काही प्रशासनातील अधिकारी, पोलीस यांनी शेतकऱ्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. या शेतकऱ्यांच्या भावना प्रचंड तीव्र आहेत. गेल्या 4-5 महिन्यांपासून ते आपले टोमॅटो विक्रीचे पैसे मिळवण्यासाठी बाजार समितीत चकरा मारत आहे. बाजार समितीचं व्यवस्थापन मंडळ असो अथवा प्रशासन असो, ते त्या आडतदाराकडून पैसे मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु आडतदार सांगतो आहे की त्याला व्यापाऱ्यांनी फसवलं आहे. या परिस्थितीमध्ये त्याचे पैसे मिळवायचे कसे हा प्रश्न आहे. या व्यापाऱ्याने त्याची जमीन विक्रीसाठी काढल्याचं सांगितलं जातं, परंतु त्या जमिनीला जाण्यासाठी रस्ता नाही, त्यामुळे ती जमीन विकली जात नाही असंही संचालकांनी शेतकऱ्यांना सांगितलं आहे.
शेतकरी आता ऐकण्याच्या मनस्थितीत नाही. बाजार समितीच्या संचालक मंडळाने आणि पदाधिकाऱ्यांनी 31 जानेवारीपर्यंत शेतकऱ्यांचे पैसे देण्याचं कबूल केलं होतं. त्यानंतर महिना उलटून गेल्यानंतरही बाजार समिती संचालकांनी काही केलं नाही आणि आता जी जमीन विक्री केल्यानंतर पैसे दिले जातील अशी उत्तरं दिली जात आहेत. शेतकऱ्यांचा संयम संपला आहे. या शेतकऱ्यांनी त्यांच्या व्यक्त केलेल्या भावना जर आपण ऐकल्या आणि बघितल्या तर कुणाच्याही काळजाला पीळ पडेल अशी परिस्थिती आहे. या शेतकऱ्यांनी उधारीवरती औषधं घेतलेली आहेत, खतं घेतलेली आहेत, बियाणं घेतलेलं आहे. त्यांची परतफेड करण्यासाठी आता त्यांच्याकडे पैसा नाही. 5 महिने झाले हे शेतकरी आपले पैसे मिळवण्यासाठी चकरा मारत आहेत, परंतु त्यांना आश्वासनांच्या पलीकडे काही मिळत नाही. आताही बाजार समिती संचालकांनी आडतदाराची जमीन विकल्या गेल्यानंतरच पैसे देण्यात येतील असं सांगितलं. शेतकऱ्यांची तीव्र भावना लक्षात घेऊन 4 दिवसामध्ये निर्णय घेण्यात येईल असंही सांगितलं. शेतकऱ्यांनी बाजार समितीच्या सामूहिकपणे विरोध केलेला आहे, कोणा एकाला विरोध केलेला नाही. शेतकऱ्यांनाही या बाजार समितीच्या चोखपणाची किंवा प्रामाणिकपणाची प्रचिती आहे. त्यामुळे शेतकरी आम्हाला आमचे पैसे द्या या मागणी पलीकडे जात नाही. ते कोणावर आरोप करत नाही, आडतदाराला पाठीशी घातल्याचंही भूमिका मांडत नाही किंवा तसा आरोप करत नाही. त्याला अकबर बिरबलाची गोष्ट माहीत आहे. एकदा अत्तराचा एक थेंब खाली पडला आणि तो अकबराने आपल्या बोटाने उचलला. ते बिरबलाने पाहिलं, परंतु आपण एवढा मोठा बादशाह आहोत आणि आपल्याला एक थेंबाची काय किंमत आहे, म्हणून दुसऱ्या दिवशी हौदभर अत्तर लोकांना वाटण्यासाठी निघालेल्या अकबराला एक बुंद से गही जो हौद से आती नाही अशी एक म्हण आपल्याला माहित आहे. तशीच परिस्थिती आहे. पिंपळगाव बाजार समितीचं संचालक मंडळ असेल, सभापती असेल, उपसभापती असेल, यांचा चोख कारभार आणि प्रामाणिकपणा याबद्दल कोणाला शंका नाही. परंतु त्यांच्या या चोखपणाच्या नेतृत्वाखालीच एक आडतदार 5 महिन्यांपासून शेतकऱ्यांचे 3 कोटी रुपये थकवतो, शेतकरी चकरा मारतात, त्यांना पैसे मिळवून देण्यासाठी हे प्रामाणिक असलेलं संचालक मंडळ काही करू शकत नाही. ही कटू असली तरी वास्तवता आहे. आणि बाजार समितीच्या संचालकांनी, सभापतींनी भविष्यात त्यांच्या चोख कारभाराचा, प्रामाणिकपणाचा कितीही दाखला दिला तरी त्यांच्या या पांढऱ्या शुभ्र प्रामाणिकपणावरती ही घटना म्हणजे एक काळा डाग लागलेला आहे. अजूनही बाजार समिती सभापती आणि संचालकांना आपली मलिन झालेली प्रतिमा दूर करण्याची एक संधी आहे. या शेतकऱ्यांचे 5 महिन्यांपासून रक्कम थकलेली आहे. ही रक्कम त्यांना केवळ 5 महिन्यापूर्वी थकलेलीच परत न देता त्या 5 महिन्यांच्या व्याजासह ती रक्कम जर परत केली तर त्या शेतकऱ्यांनाही संचालक मंडळाच्या प्रामाणिकपणावरती असलेला विश्वास आणखी वृद्धिंगत होण्यास मदत होईल. पिंपळगाव बाजार समितीचा लौकिक या एका घटनेमुळे कमी होणार नाही.
आणि तो होऊ नये, तसं कोणी मानू नये, परंतु एखाद्या जरी शेतकऱ्याचं पेमेंट रखडणार असेल तर ते बाजार समितीच्या संचालक मंडळाचं, त्यांच्या कारभाराचं, त्यांच्या व्यवस्थापनाचं अपयश आहे. येथे तर 100वर शेतकऱ्यांचे 3 कोटीपेक्षा अधिक रक्कम थकलेली असेल आणि बाजार समिती संचालक मंडळ असहाय्यपणे उत्तर देत असेल तर ही नामुष्कीची बाब आहे. अशी घटना पुन्हा घडणार नाही अशी व्यवस्था निर्माण करणं आणि शेतकऱ्यांना त्यांच्या व्याजासह थकलीत रक्कम परत देणं ही या संचालक मंडळाची जबाबदारी आहे आणि ते ती पार पडतील अशी अपेक्षा धरूया. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. Free मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.